अखेर भारतीय सैन्यानं पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमधील अतिरेक्यांचे नऊ कॅम्प्स उद्ध्वस्त करून ऑपरेशन सिंदूर ही मोहीम फत्ते केली आहे. भारतीय हवाई दलानं आज मध्यरात्री दीडच्या सुमारास अतिरेक्यांच्या नऊ ठिकाणांवर यशस्वी स्ट्राईक करून पहलगाममधल्या दहशतवादी हल्ल्याचा बदला घेतलाय. भारतीय सेनेच्या या खास मोहिमेला ऑपरेशन सिंदूर असं नाव देण्यात आलं होतं. उल्लेखनीय बाब म्हणजे या मोहिमेत भारतीय सेनेनं पाकिस्तान नागरिक किंवा पाकिस्तानी लष्कराच्या कोणत्याही ठिकाणांवर हल्ला केला नाही. भारतीय सेनेनं या मोहिमेत बहावलपूर, कोटली आणि मुझफ्फराबाद या तीन शहरांमधल्या केवळ अतिरेक्यांच्या कॅम्पसचं अचूक लक्ष्य साधलंय. दरम्यान भारताच्या या कारवाईवर पाकिस्तानच्या इंटर सर्व्हिसेस पब्लिक रिलेशन या महासंचालकांनी प्रतिक्रिया देत हा हल्ला तात्पुरता आनंद असल्याचं म्हटलंय. पहलगाममधल्या दहशतवादी हल्ल्याला भारतानं दिलेला प्रतिसाद तात्पुरता आनंद असल्याची प्रतिक्रिया लेफ्टनंट जनरल अहमद शरीफ चौधरी यांनी दिली आहे. त्यात ते पुढे म्हणालेत की याचा बदला कायमस्वरूपाच्या दुःखानं घेतला जाईल. I S P आरच्या अधिकृत निवेदनात पुढे म्हटलंय की पाकिस्तान स्वतःच्या वेळेनुसार आणि ठरवलेल्या ठिकाणी या हल्ल्याला प्रत्युत्तर देईल आणि भारताच्या हल्ल्याचा संदर्भ देत ते पुढे म्हणाले की या हल्ल्याला अनुत्तरित सोडलं जाणार नाही.